Đây. Hello. Đây.
Yes, thank you.
Ok. Đây. Đây.
Thank you.
Ok.
Green tea. Coffee नको, ती नको म्हटलं, कारण बघ आता इथे जर प्यायला गेलो, हे समोर दिसतंय, तिथे गेलो तर 50 रुपये जातील. ही तुम्हाला 16 रुपयात भेटले. आणि प्लस मी इकडे म्यानमारपासून बघितले, म्यानमार थायलंडमध्ये नाही आहे का सांगा, कारण भरपूर वेस्टर्नीकरण झालेलं आहे. हां, पण तुम्ही जर गावामध्ये फिरलात थायलंडच्या किंवा कंबोडिया, तर तुम्हाला हे सर्व आहे. सिटीमध्ये काय थोडंसं कमी पैसे. आता इथे ट्रेडिशन वेगळं आहे, त्याच्यामध्ये ते लोक फॉलो करणारे ते पितात. आणि तुम्ही चायनावाले बघितलं तर ते मेडिसिन प्रकार आहेत, म्हणजे त्यांच्याकडे आपल्याकडे कसं की वेगवेगळा आजीबाईचा बटवा, तसे त्यांचे वेगवेगळे मेडिसिन आहेत असं. तर ही 5000 रुपयाची नोट आहे. विशेष म्हणजे काय माहिती आहे, इकडे तुम्हाला कॉईन दिसणारच नाही. व्हिएतनाममध्ये कॉईन आहेच नाही. सगळे जे आहे 1000 रुपये, 2000 रुपये, 5000 रुपये, 10,000 रुपये, 20,000 रुपये, 50, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, झाला विषय संपला. हा कमाल. हा. बसायला सुद्धा गादीसारखं मॅट ठेवलंय. हां, पण याचा अर्थ असं नाही की तू कोणी कुठेही दुकान चालू करू शकतो. पोलिसांचं कधी कधी हे असतो, म्हणजे येतात उठवतात. पण फारच खराब आहे टेस्ट, म्हणजे एक प्रकारचं कावळीचं औषध समजा. कडू आहे पण औषधी आहे, आणि सकाळचं तर औषधी असंच पाहिजे ना. विचारण काय माहीत, कॉफी फंगा फंगा कॉफी फक्त समजलं मला, बाकीचं काय समजलं नाही. एक मेन गोष्ट, हां हा कॉफी बनवतोय कॉफी, पण हे काय ट्रेडिशनल असं नाही आहे, नॅस कॉफीचं येतं तेच.
हे बघा, हे आज मग अशी गाडीवरती इंग्लिश गाणं वाजवत गेले, FM लावलं आणि की काय होतं काय माहिती नाही. हां, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जी आपल्या देशामध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल आणि इकडच्या देशामध्ये काय बघायला भेटतं ते बघा. बघा, आपला देश इंग्रजापासून म्हणजे इंग्रजापासून स्वातंत्र्य झाला, ओके, म्हणजे इंडिपेंडन्स झाला. इकडे इंडिपेंडन्स झाल्याच्या नंतर अमेरिकेबरोबर युद्ध झालं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वर्चस्व ह्यांचं होतं, म्हणजे व्हिएतनाम लोकांचं. आणि तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे काही नुकसान झालं किंवा ज्यांची हत्या झाली, म्हणजे मारलं गेलं किंवा काय, ऑब्व्हियसली युद्ध झालं तर मरणार दोन्ही बाजूने, त्रास झाला, त्याची बहुतेक बरेचसे डॉक्युमेंटरी आहेत किंवा फ्रेंच लोकांनी इथे राज्य केल्याने. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की ह्याच्यामध्ये कुठेही असं पब्लिक डोमेनमध्ये किंवा आतापर्यंत या प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेही हे नाही आहे, म्हणजे द्वेष की बाबा यांच्यामुळे आमचं असं झालं किंवा ते होते म्हणून तिथं झालं. कारण मुळात ही संकल्पना चुकीची आहे. ही जी शिकायला मिळते की तुम्ही ज्यावेळी एखाद्याबद्दल द्वेष करता, फॉर एक्झाम्पल माझ्या आयुष्यात ज्या घडलेल्या गोष्टी आहेत किंवा काही मित्रांमुळे त्रास झाला आहे, काही विशिष्ट मित्रांमुळे त्रास झाला म्हणा, तर तो जर द्वेष मी पकडून ठेवला, बरं ते त्याच्यावरती मजाक वजाक करतो, हा त्यावेळी दोष स्वाभाविक होता, कारण तो एक मार्ग होता माझा राग त्यांच्यासमोर प्रकट करायचा. पण त्याच्यानंतर जर मी सारखं तेच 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 रणगाडा गात राहिलो तर ते काय होणार माहिती आहे, मी त्याच्यामध्ये बिझी होत जाणार आणि मी बदलामध्ये कधीच सहभाग घेणार नाही, माझी बॉडी घेणार नाही, मी मेंटली होणार नाही. तर ही महत्त्वाची गोष्ट. हां हां हां, thank you, thank you.
Ok, ngon lắm, cà phê ngon lắm.
Mà lại xa nhà
Cảm ơn, cảm ơn म्हणजे thank you.
giá lương cao như thế thì làm sao mà chịu được.
Coffee आले वासावरून तर ऑब्व्हियसली चांगलीच वाटणार, कारण तिने ते नेस कॅफीचं ते 3 in 1 येतं ना ते टाकलं. मला नको होतं का साखर, पण जाऊ दे आता. मला वाटलं तिच्याकडची काहीतरी कॉफी असेल. बघा, ही त्यांनी बाहेर बाजूला ठेवलं आहे. सॉरी ना, हे बघा हे, पण तिने त्या भरणीतलं काढलं, सिगरेट वगैरे सगळ्या गोष्टी आहे. आणि इकडे एक गोष्ट आहे, आता बघा ह्यांचं कॅफेटेरिया आहे आणि ही इथे विकते आहे, तर तो मालक येऊन इकडे त्रास देणार नाही आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट, म्हणजे हॉटेलच्या बाहेरसुद्धा छोटे छोटे काय ना काहीतरी कॅफेटेरियाचे सामान विकणारे, म्हणजे फूड खाणं विकणारे लावलं, बऱ्यापैकी चांगलं आहे.
जवळून चालत आहे. म्हणजे जे काय हे एका महिना सलग साऊथपासून नॉर्थपर्यंत ट्रॅव्हल करून समजलेलं आहे ना ते. आणि मी म्हणेन ना, बेस्ट आहे, भरपूर गोष्टी शिकण्यासारखा टूर आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की तोच जो विषय मेन टॉपिक होता की द्वेष माणसाला मनामध्ये ठेवल्याच्या नंतर किती त्याची अधोगती करते, या गोष्टी बघा. वरून साखर टाकली वाटते जास्त, गोड झालं. जेवढं चाललो सकाळी तेवढं आजीबाईने सगळ्या <laughs> पुऱ्या दिवसाच्या कॅलरी भरून टाकल्या. इतकं गोड दिलंय, भरपूर गोड आहे, टाकून द्यावं असं वाटतं. गोडने भरपूर त्रास होतो आयुष्यात, सगळ्याच गोष्टी. साखर एक प्रकारचं विषच म्हणेन मी. म्हणजे जे रिफाईन साखर काढले, हां, मूळ जे साखर आता तुम्ही हनीमार्फत खाल, फ्रूटमार्फत मिळेल तुम्हाला जे काही शुगर किंवा कुठल्याही नॅचरल सोर्समधून म्हणा, त्या बेस्ट आहेत. पण हे जे रिफाईन आहे म्हणजे साखरेचं, तुम्हाला माहिती आहे ना, गुळाच्या मधून काढून नंतर ती म्हणतात ना ब्राऊन शुगरपासून मग व्हाईट शुगर बनवली जाते. ते व्हाईट शुगर हे विषच आहे. तुम्ही त्याला कितीही म्हणा, काही लोक म्हणतात की प्रत्येक अन्नाचा एक वेगवेगळा भाग असतो, तुम्ही त्याचं लिमिटेशन, पण नाही, ते विषच आहे. आपल्याकडे भरपूर प्रमाणात प्रत्येक गोष्टीमध्ये कॅडबरी, बिस्किट, इव्हन बिस्किटसुद्धा सोडला नाही. किती जणांनी आता चांगले इन्फॉर्मेशन देणारे इंस्टाग्रामवरती आलेले आहेत, इवन यूट्यूबवरती सुद्धा आहेत. त्यांच्यावरती मोठ्या मोठ्या कंपन्यांनी केसेस केलेले आहेत. आणि सर्वात अभ्यास करण्यासारखी गोष्ट म्हणजे काय माहीत आहे, हेल्थ ऑर्गनायझेशन जे इंडियाचं आहे त्याला स्पॉन्सर करणाऱ्या ह्या चॉकलेटच्या सगळ्या कंपन्या आहेत. पण हे त्यांच्या रेफरन्सवरून समजतं आहे की विदेशामध्ये अशा प्रकारच्या संस्था असे चॉकलेट किंवा जे विषच म्हणेन ते विकतात आहेत कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये. मग ते कॅडबरी असो, बिस्किट असो किंवा काय जाम असेल, तर त्यांच्याकडून स्पॉन्सरशिप घेत नाहीत. पण आपल्याकडे इंडियामध्ये सगळं चालतं, पैसा पाहिजे ना पुढे जायचं असेल तर. मग तो कुठल्याही फॉर्ममधून आला, कोणाकडून पण आला, मग त्याचा इन्कम सोर्स कसा आहे किंवा तो काय चुकीचं काम करून पैसे कमवतोय का, तर ते काय त्याला फरक नाही पडत. ते पैसा येणं महत्त्वाचं आहे. अशा गोष्टी आहेत.
बाद झालं. हे बघा, खाली वाटतंय सगळं राहिलेलंच आहे. इकडे कोरियन तेवढे आलेले नाही आहेत. रात्री 1:30-1 वाजेपर्यंत पोलिसांची गाडी जाते. हे बघा, हा जो मॉल आहे ना मोबीफोन, मोबीफोन हे ॲक्च्युली इकडचं नेटवर्क आहे. त्याचं मॉलचं नाव बघा, प्लाझा काय लिहिलं आहे, त्रांगटीन. गुची, सगळ्या प्रकारच्या ब्रँडच्या म्हणजे ओरिजिनल आतमध्ये मिळतात त्यात. बाकी डुप्लिकेट तुम्हाला रोडवरती मिळेल. मॅकडॉनल्ड्स आहे. रात्री बर्गर आणि फ्राईज एक वेगळ्या प्रकारच्या गोल गोल फ्राईज होत्या स्पायसी, त्या खाल्ल्या होत्या. 35,000 रुपयाचा बर्गर होता आणि फ्रेंच फ्राईज 22,000 रुपये काहीतरी होते, 22 का 25,000 रुपये. 35 म्हणजे 100, 100, 110 ते 120. कचऱ्याची गाडी आली बघा पाठीमागे. आणि हे रिअल आहेत, हे नकली नाही आहेत, असलीवाले आहेत. इकडे सुद्धा आणि कंबोडियामध्ये सुद्धा बघितलं म्हणजे जे इझी छोट्या छोट्या, हे बघा छोट्या छोट्या वास्तू आहेत. आता ह्याचं काही मिनिंग आहे ना एवढं, म्हणजे काय एक्झॅक्टली आहे ते काय माहिती नाही, कारण ह्या सगळ्या काय बोलतात तिकडे डायनस्टी होत्या, वेगवेगळे साम्राज्य होते आणि यांनी जसं आहे ना तसंच ठेवलं आहे. ह्याच्यावरती असं आपल्याकडे कसं लाल कलर मारतात म्हणे, तर तसं प्रकार नाही, जे आहे तसंच आहे. रोडने सुद्धा येताना, कारण मी पूर्ण प्रवास बसने केला आहे होचिमिनपासून हनोईपर्यंत, आणि जेवढे स्टॉप घेतला किंवा जिथून म्हणजे माझं जरासुद्धा असं झोपण्याचं मन नाही केलं, कारण रोडच्या आजूबाजूला विविधता, वेगवेगळ्या गोष्टी, डिझाईन दिसतच होत्या. कंप्लीट राऊंड करूया. साखर जिरवली पाहिजे. म्हणजे त्या साखरेचे 10,000 तिने घेतले. 10,000 म्हणजे किती झाले? 15,000 म्हणजे 50 रुपये होतात. तर 10,000 I think 30-25 रुपयेची कॉफी ठीक आहे, पण चांगलं नव्हतं. पिऊ नका सकाळ सकाळ साखर, उपयोगाचं नाही.
हे बघा कसं एकदम पुरा असं वाटतं नकली आहे, पण त्या सगळ्या गोष्टी असली आहेत. हे बघा, ही पण झाड आहे. कसं शक्य आहे काय माहिती, यांच्याकडे ॲग्रिकल्चरवाल्यालाच समजेल. मातीमध्ये इतकी चांगलं आहे की पटकन काही पेरलं तरी बघा छोट्या छोट्यांना पण फुलं आले. आपल्याकडे मोठं होताना सुद्धा हे, आणि एवढी फुलं कोण असली तर म्हणजे झाला त्याचा बिझनेसच सुरू झाला. कसलं झाड आहे, वडाचं आहे का पिंपळाचं आहे? ते काय बोलतात त्याला, ते लावतात नवरा भेटावं म्हणून करतात ना ते, तसं पद्धतीने त्यांनी लाइटिंग करून ठेवलं. हा हे बघा कोण आहेत ते माहिती नाहीये, होचिमिन तर वाटत नाहीत, काय माहिती असतील. लाईट तातो. आणि न्यू इयरचं हे मोटिवेशन असलं पाहिजे. बघा ती आहे का तो आहे माहिती नाही, बहुतेक तो आहे, पण जे काय घातलंय आतमध्ये त्याच्यातून ती वाटते. ब्रेसर सारखं आहे, पाठीमागून दिसते. एक गोष्ट आहे, इकडे कुठे लाजत नाहीत, माता म्हातारी सुद्धा धावत वगैरे असतात, व्यायाम करत असतात, त्यांचं टाळ्या वाजवण्याचा व्यायाम. हे नॉर्थ ईस्टमध्ये खाल्लं जातं, म्हणजे आसामच्या पुढच्या तिकडच्या भागामध्ये सगळं खाल्लं जातं, त्याला झोंगटा बोलतात. आपल्याकडे काय बोलतात काय माहिती, पण ते खाल्लं जातं आणि आवडीने खातात, म्हणजे त्याच्यासाठी भांडण असतं. म्हणजे कुणी 3 दिले 4 दिले. वास आहे बघा, हे होचिमिन आहेत, फाउंडर फादर. बघा किती सुंदर सुंदर आहे, प्रत्येक ठिकाणी ठेवलंय, पण अजूनपर्यंत तोडणारा, फुलं तोडणारा कोण बघितलं नाही. बघा दोन्ही साईड नाही, तिकडे रेड आहे, इकडे सुद्धा रेड आहे, येलो सुद्धा. हा एक गोष्ट सांगायची राहिली, सुलभ शौचालय मी बघितलं इकडे, आहे सुलभ शौचालयाची व्यवस्था आहे. आतमध्ये गेलो नाही पण आहे, कारण मोस्टली तुम्ही काय म्हणतात ते हॉटेलमध्ये जाऊ शकता, कुठल्या पण रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये. इकडे काहीतरी डान्सिंग क्लास चालू आहेत, म्युझिक, गाणी. हो ना, एकटेच नाचत आहे. <laughs> हा बघा, इकडे कोट घालून नाचतोय, ते तिकडे बाकीचे नाचत नाही, ते पण इंग्लिश गाण्यावर. हे बघा, आणि तिकडे लिटरली कपल डान्स पद्धतीने चालू आहे. इकडे आजीबाई बघा काय करतात ते. कराटेमध्ये तुम्ही असेल ते खाली खालच्या हाताला थांबवण्यासाठी करतात तशा पद्धतीचं. हा हा, वाव. जवळ जाऊ शकत नाही, मग व्हिडिओ काढून समजा तो अपलोड हा केलाच तर यूट्यूब स्ट्राईक मारून टाकेल म्युझिकमुळे, कॉपीराईट. ऑलरेडी एक स्ट्राईक आलेली आहे, कसली आहे काय माहिती. मी काय त्याच्यामध्ये इन्कम सोर्स जनरेट झालं पाहिजे आत्ता तसं नाही आहे, फक्त विचार करतो हा एक पंप भेटू दे, नंतर बघूया प्रॉपर करायला. हे बघा हा व्यायाम समजलं, पाठी थाळे मारायचा, पुढे वरती थाळे मारायचा असं. हा छोटीशी गल्ली आहे, खाऊ गल्ली सारखी पोथीन. हे बघा तिथून म्हणजे त्या सगळ्या भागामधून ते दिसत होतं रात्री चमकत असल्यासारखं. वाव, हे बघा किती सुंदर आहे. इथले फेअर फायटर स्टॅच्यू सारखं आहे. वाव, हे भारी आहे. जाऊया.
हो, एंट्री गेट आहे. 50,000.